Hello everyone, welcome back to my channel. आज आपण पुणे metro ने प्रवास करणार आहोत आणि तो पण फक्त एकवीस रुपयात. हा प्रवास फक्त तीस मिनिटांचा आहे आणि एवढा आरामदायक की वेळ कसा जातो कळतही नाही. आपला रूट आहे P C M C ते तुळशीबाग आणि शेवटी करूयात मस्त shopping. त्याचबरोबर मी दाखवणार आहे WhatsApp वरून तिकीट कसं काढायचं ते. अगदी सोपं आहे. हे बघा, आम्ही पोचलोय P C M C metro स्टेशनवर. इथे तुम्ही तीन प्रकारे तिकीट काढू शकता. काउंटरवरून रोख किंवा यू पी आय देऊन किंवा टी व्ही एम म्हणजे टच स्क्रीन मशीनवरून आणि हो, WhatsApp वरून सुद्धा. तुमच्याकडे व्हॉट्सअप आहे ना, मग अगदी सोपं आहे. फक्त खाली दिलेला नंबर सेव्ह करा आणि I would like to book a Pune metro rail e ticket हा मेसेज करा. त्यानंतर तुम्हाला स्टेशन सिलेक्ट करायला सांगेल. P C M C to Tulshibaug निवडा. पैसे यू पी आयने भरा आणि तुम्हाला एक क्यू आर कोड मिळेल. हा कोड स्टेशनवर स्कॅन केल्यावर एंट्री मिळते. आणि आता आम्ही आहोत metro मध्ये. हा प्रवास अगदी शांत, स्वच्छ आणि वेगवान आहे. फक्त तीस मिनिटांत आपण पोहोचलो आहोत तुळशीबागेत. तुळशीबाग म्हणजे पुण्याचं shopping हब. बघा, हे शूज फक्त वन फिफ्टीमध्ये आहेत. इथे कपडे, ॲक्सेसरीज, किचन वस्तू, काय हवं आहे ते सगळं मिळतं. हां, आणि थोडं बार्गेनिंग करायला विसरू नका. मंडळी, हेच ते ठिकाण भिडेवाडा. इथेच अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली होती. या वाड्याचा इतिहास फार जुना आहे. श्री तात्यासाहेब भिडेंच्या नावावरून याला भिडेवाडा म्हणतात. तर मंडळी, असा झाला आमचा metro प्रवास P C M C ते तुळशीबाग फक्त एकवीस रुपयात आणि त्यात मस्त shopping आणि खाणं. vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.